आपण आज इथे जमलो आहे किशोरी सभा. किशोरी म्हणजे 9 वर्षापासून 20 वर्षापर्यंत, ज्यांना 9व्या वर्षापासून पाळी सुरू होते. कोणाला 9व्या वर्षात, कोणाला 10व्या वर्षामध्ये, 11व्या, 12 म्हणजे पिरियड सुरू झाला तुम्हाला. तर मासिक पाळी येणं चांगलं आहे की खराब आहे? चांगलं आहे ना? हा. मासिक पाळीमुळे आपण भविष्यामध्ये आई होतो. तर त्या मासिक पाळीमध्ये आपल्याला स्वच्छता पाळायची आहे आणि काय करायचे आहे? काळजी घ्यायची आहे. कशाची? आहाराची, जेवणाची. तर पाळी जेव्हा येते आपल्याला, तेव्हा आपण जर पॅड वापरत असेल तर पॅड 6 तासाच्या वर वापरायचा नाही. 6 तास झाले की चेंज करायचा तो. आणि कपडा जर वापरत असेल तर कापड पण स्वच्छ वापरायचा. म्हणजे कापड जेव्हा आपण घेतो, सुकवतो, तर तो सावलीत न सुकवता उन्हामध्ये सुकवायचा. तर उन्हामध्ये का सुकवायचा? तर उन्हामुळे काय होते, त्याच्यातले जे जंतू असते ते निर्जंतुक होऊन जाते. साबणाने, गरम पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि उन्हामध्ये वाळवायचा, त्याच्यामुळे तो निर्जंतुक होते. आणि आपण जर सावलीमध्ये वाळवला तो त्याच्यामध्ये फंगस तयार होते आणि ते फंगस आपण जो तो कपडा जेव्हा घेतो, ती लघवीची जागा काय असते? नाजूक असते. आणि त्याच्यामुळे काय होते, त्या फंगसमुळे आपल्या लघवीच्या जागी इन्फेक्शन होते आणि ते इन्फेक्शन आपल्या गर्भाशयामध्ये जाते. तर ते गर्भाशयाशी आपली जे मासिक पाळी आहे, जे लघवीची जागा जी आहे, ते गर्भाशयाशी निगडीत आहे. जेव्हा जे गर्भाशयामध्ये ते जंतू जातात तर आपल्या गर्भाशयात काय होते? खराब होते, त्याला इन्फेक्शन होते आणि भविष्यामध्ये जे मुलगी आहे ती भविष्यामध्ये आई बनू शकत नाही. एवढं मोठं म्हणजे थोडीशी चूक तुमची भविष्यामध्ये किती मोठं त्याचं हे, म्हणजे भोगावं लागते आपल्याला त्रास, फळ. तर असा त्रास आपल्याला झाला नाही पाहिजे म्हणून आपण आता जेव्हा पाळी असते, मासिक पाळी असते, त्यामध्ये काळजी घ्यायची, स्वच्छता पाळायची. हे झालं कपड्याचं. तसंच आहे पॅडचं. जेव्हा पॅड आपण वापरतो तर मुली काय करतात किंवा बाया काय करतात, आता मला 2 दिवस आला बा, चांगला आला, तर 2 दिवसानंतर थोडं थोडंच येत आहे, तर मग पॅड संपले नाही पाहिजे बा, आपले पुरले पाहिजे पुढच्या महिन्यामध्ये. मग तोच पॅड काय करते, आज घेतला का उद्या सकाळीच बदलवते. तर असं करायचं नाही. पॅड 6 तासाच्या वर वापरायचं नाही. पैसे लागले तरी चालते या, पैसे लागले तरी चालते, कारण आपण हॉटेलात गेलो तर 100-150 रुपयाचा डोसा खातो, गुपचूप खातो, पण आपल्या जीवासाठी आपण काय करत नाही, काळजी घेत नाही. म्हणजे ज्या काही गोष्टी आपल्याला करायला पाहिजे ते आपण करत नाही. पॅड चांगल्या क्वालिटीचा वापरायचा, 6 तासाच्या वर पॅड ठेवायचा नाही, बदलवून टाकायचा. आणि थोडं जरी जात असेल अंगावर तरी पॅड बदलवायचा.